धर्मवीर दोन चित्रपटाच्या कलाकारांनी पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब Rangari गणपतीचे दर्शन घेतलेलं आहे. अभिनेता प्रसाद ओक, प्रवीण तरडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली आहे. पुण्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला जाऊन पोहोचलेला आहे आणि पुण्यात प्रसिद्ध असा भाऊ रंगारी बाप्पाच्या चरणी आता कलाकार मंडळी असो, राजकीय नेते मंडळी असो, त्याचं दर्शन घेताना पाहायला मिळत आहे. तर धर्मवीर दोन चित्रपटाच्या कलाकारांनी पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब Rangari गणपतीचं दर्शन घेतलंय. अभिनेता प्रसाद ओक, प्रवीण तरडे यांच्या हस्ते आरती सुद्धा करण्यात आली आहे.
फार भरून आलं या क्षणी मन, कारण लहानपणापासून मी पुण्यातच जन्माला आलो, वाढलो पुण्यातच. पण आत्ताच मी पुनीतजींना पण सांगत होतो की पंचवीस वर्ष पुण्यात काढली, पण पंचवीस वर्षात इतक्या जवळून या गणपतीचं दर्शन कधी मिळालं नाही. एवढी गर्दी असायची, लहान होतो मी, आई वडील घेऊन यायचे, पण ते काय हात धरून ठेवायचे, हात सोडायचे नाहीत, खूप गर्दी असायची. आणि कालांतराने मी पुणे सोडून मुंबईत गेलो. आज स्वतः बाप्पांनी बोलवून घेतलं आणि पुनीतजींच्या सहकार्यामुळे एवढं जवळून बाप्पाचं दर्शन झालं. खूप खूप भरून आलंय मला.